जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त कौठा येथील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यासमोर भाजपाच्या महादेवी मठपती यांच्या वतीनं महाप्रसाद, रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर समवेत भाजपाचे पदाधिकारी आणि बसवेश्वर प्रेमी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना त्या पुढे म्हणाल्या,
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देते. या ठिकाणी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त या ठिकाणी अन्नदान, रक्तदान, आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं होतं आणि दरवर्षी म्हणजे 10वं वर्ष आहे माझं, हे 10 वर्ष झालं गेली मी इथं अन्नदानाचा कार्यक्रम होते. माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माननीय प्रवीण भाऊ साले, दिलीप भाऊ कंदकुर्ते, संतुकराव हांबोडे, चैतन्य बापू देशमुख, बालाजी बिच्चेवार, दीपकसिंह रावत, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन माननीय महात्मा बसवेश्वर पुतळ्या <clears throat> विनय अभिवादन करण्यात आलेलं आहे.